मित्रांनो नमस्कार, TENDER GURU या चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. मित्रांनो, आपण जी मेंबरशिप जॉईन केलेली आहे जेम पोर्टलच्या बाबतीमध्ये, तर महत्त्वाचे विषय सर्व उद्योजकांना बेसिक गोष्टी माहिती असणं गरजेची आहे की आपण ज्या गोष्टीसाठी जेम पोर्टलमध्ये व्यवसाय करू इच्छितो, ज्या गोष्टीसाठी आपण जेम पोर्टलमध्ये आपल्याला काम करायचं आहे, त्या अगोदर जेम पोर्टलमध्ये आपण काय काय गोष्टीची खबरदारी घेतली पाहिजे, जेणेकरून जेम पोर्टलसारख्या अतिमहत्त्वाच्या पोर्टल्सवर ज्यावेळेस आपण रजिस्ट्रेशन करतो तर उद्योजकांना असं वाटतं की रजिस्ट्रेशन केलं त्याच्यामुळे झालं, कसं तरी मी ऑर्डर ॲक्सेप्ट करेल, रिजेक्ट करेल, तर अशा पद्धतीने मी ते पोर्टल चालवेल, तर अशा पद्धतीची जी काही जी संकल्पना असते तर ती गोष्ट इथे चालत नाही. GeM Portal हे पूर्णपणे सॉफ्टली प्रोसेस आहे. सध्या तरी ती डिजिटल सिग्नेचर लेस आहे, पण आत्ता नवीन अपडेट मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून सगळ्यांना सांगितलेली आहे की बायरसाठी डिजिटल सिग्नेचर काही दिवसांमध्येच अपडेटचं ऑप्शन तिथे येणार आहे, जेणेकरून आपल्यापैकी जर कोणी बायर असेल आणि त्या बायरला जर जेम पोर्टलचं पूर्णपणे रजिस्ट्रेशन करायचं असेल किंवा त्यांना एखादी ऑर्डर फ्लोट करायची असेल तर त्यांना डिजिटल सिग्नेचर आता तिथे कंपल्सरी लागणार आहे. जर डिजिटल सिग्नेचर असेल तर त्यांना आता ओ टी पीचा इश्यू तिथे येणार नाही. अगोदर काय होतं की कुठल्याही उद्योजकांना जर आपला एखादे बीड करायचं असेल, एखादं TENDER डाउनलोड करायचं असेल तर त्यांना तिथे तो ऑप्शन तिथे यायचा आणि तिथे भरपूर प्रकारच्या तिथे अडचणींना तिथे सामना करावा लागत होता. ओ टी पी वेळेवर येत नव्हता. त्यामुळे जेम पोर्टलने अपडेट केले की आता डिजिटल सिग्नेचर असेल तर ओ टी पी लेस पूर्णपणे प्रोसेस आहे. आता ओ टी पीची तिथे गरज नाही, विदाऊट ओ टी पी सुद्धा डायरेक्टली ते ऑर्डर तिथे फ्लोट करू शकता, ऑर्डरमध्ये पूर्णपणे परचेस रिक्विजिशन चालू शकता. अशा पद्धतीने पूर्णपणे काम जेम पोर्टलमध्ये चालू शकता. मित्रांनो, GeM Portal एक असं पोर्टल आहे की ज्यामध्ये एक कॉन्ट्रॅक्टर, एक सप्लायर्स, एक गव्हर्नमेंट डिपार्टमेंट आणि GeM Portal म्हणजे या दोघांना एकत्रितरित्या मिळवण्याचं काम हे जेम पोर्टलच्या माध्यमातून चालू असतं. GeM Portal म्हणजे गव्हर्नमेंट ई मार्केट प्लेस. जसं आपण ॲमेझॉन फ्लिपकार्टची वेबसाईट जशी बघतो, सेम टू सेम त्या टाईपची ती वेबसाईट आहे. फक्त त्यामध्ये आणि यामध्ये काय ॲडव्हान्स आहे म्हणजे प्रश्न पडतो की गव्हर्नमेंट ॲमेझॉन आणि फ्लिपकार्टमधून सुद्धा मागवू शकत होतं, तर हे, हे पोर्टल बनवण्याचं कारण काय? ऑलरेडी ॲमेझॉन फ्लिपकार्टमध्ये सुद्धा अशा गोष्टी मागवू शकत होतो आपण, पण ॲमेझॉन आणि फ्लिपकार्टमध्ये आतापर्यंत सर्व्हिस इंडस्ट्री नाही आहे आणि ॲमेझॉन फ्लिपकार्टला कुठेतरी एक प्रकारचा फिनान्शियली किंवा त्यावर कुठल्याही प्रकारचा एक कंट्रोल कुठेतरी नाही आहे. ही गव्हर्नमेंटची ऑथेंटिकेट साईट असल्यामुळे याचं पूर्णपणे कंट्रोल जे आहे ते सेंट्रल गव्हर्नमेंटच्या हातामध्ये आहे. सेंट्रल गव्हर्नमेंट पूर्णपणे या ठिकाणचं प्रोव्हिजन, या ठिकाणचं प्रोक्युरमेंट, कॉन्ट्रॅक्टरला मदत असेल, स्टार्टअप इंडियाचा प्रोजेक्ट असेल, एम एस एम ईच्या अंतर्गतच्या ज्या गोष्टी असेल त्या सर्व गोष्टी या एका ठिकाणी या पोर्टलला गव्हर्नमेंटने उपलब्ध करून दिलेल्या आहे. या पोर्टलची अजून काय खासियत आहे? या पोर्टलची खासियत अशी आहे की अगोदर आपल्याला जर एखाद्या डिपार्टमेंटमध्ये, एखाद्या कंपनीमध्ये जर रजिस्टर्ड व्हायचं असेल किंवा एखाद्या कंपनीमध्ये आपल्याला समजा एखादं काम घेण्यासाठी आपण नोंदणी करायची असेल तर अगोदर प्रत्येक कंपनीमध्ये आपल्याला सेपरेट सेपरेट रजिस्ट्रेशन करावं लागत होतं.
आता आपण बघतोय ऑलरेडी कामं तर नसल्यामध्ये जमा आहे, भरपूर कमी कामं आहे, प्रत्येकांना काम पाहिजे. कोणीतरी म्हणतोय की मला हे पाहिजे, मी हे पण काम करू शकतो, मी ते पण काम करू शकतो. आणि गव्हर्नमेंट सुद्धा प्रत्येक व्यक्तीला काम देईल कसं? गव्हर्नमेंटला सुद्धा जर काम द्यायचं असेल तर गव्हर्नमेंटजवळ सुद्धा काहीतरी प्रोव्हिजन पाहिजे. मग गव्हर्नमेंटने एक तिथे कुठेतरी त्यांना एक पद्धतीचं एक आयडिया आली की आपल्या गव्हर्नमेंट डिपार्टमेंटमध्ये जेवढे काही ऑर्गनायझेशन आहे ते ऑर्गनायझेशन एकत्रितरित्या करून त्यांनाच आपण पूर्णपणे मार्केटमध्ये फ्लोट करून तिथून रोजगार उपलब्ध करू, अशा पद्धतीची स्टार्टअप इंडियाची गव्हर्नमेंटची नवीन संकल्पना आलेली आहे. ऑलरेडी स्टार्टअप इंडियाच्या अंतर्गतचे मी भरपूर जे काही व्यवसाय आहे ते व्यवसाय ऑलरेडी तिथे पाठवलेले आहे, ऑलरेडी आपल्या व्हिडिओमध्ये सुद्धा दिलेले आहे किंवा टेलिग्रामला सुद्धा तुम्ही जॉईन करू शकता. नंतर मग असे व्यवसाय आहे, अशा सर्व्हिस आहे, मग गव्हर्नमेंटमध्ये सुद्धा करोडो लाखो रुपयाची, अब्जो रुपयांची तिथे खरेदी केली जाते. त्यातली एक छोटीशी खरेदी तुम्हाला दाखवतो. दोन लाख एक्क्याऐंशी हजार दोनशे एकोणसाठ करोड रुपयांची आत्ता त्यांनी खरेदी केलेली आहे. जेम पोर्टलमध्ये आतापर्यंत एवढे प्रॉडक्ट लिस्ट आहे आणि जेम पोर्टलमध्ये एवढे सर्व्हिस प्रोव्हायडर सेलर्स इथे अवेलेबल आहे. म्हणजे किती आहे बघा, जेम पोर्टलच्या माध्यमातून कित्येक उद्योजकांना इथे रोजगार प्राप्तीसाठी एक मोठं विजन इथे तयार झालेलं आहे. ऑलरेडी जेम पोर्टलमध्ये अजून भरपूर गोष्टी अपलोड होत आहे, भरपूर ॲडव्हान्स गोष्टी तिथे येत आहे, भरपूर mahatender ची कामं आता जेम पोर्टलवर ट्रान्सफर सुद्धा होत आहे. म्हणजे भविष्यात GeM Portal जे आहे तर GeM Portal एक असं एक पोर्टल बनणार आहे की जेणेकरून तुमचे भरपूर काही बिझनेस हे तुम्हाला एकाच प्लॅटफॉर्मला मिळतील. याचा फायदा काय, आज जर मला उत्तर प्रदेशमध्ये काम करायचं आहे, मला उदाहरणार्थ बिहारला काम करायचं आहे, उत्तर प्रदेशला काम करायचं आहे, तर टेंडरिंगमध्ये काम करायचं असेल तर मला उत्तर प्रदेशच्या एका वेगळ्या साईटवर रजिस्ट्रेशन करावं लागतं, नंतर बिहारच्या एका वेगळ्या साईटवर रजिस्ट्रेशन करावं लागतं, चेन्नईला काम करायचं असेल तर चेन्नईच्या एका वेगळ्या साईटला रजिस्टर्ड करावं लागतं. मग इथे फायदा काय आहे की जेम पोर्टलमध्ये तुम्ही एका प्लॅटफॉर्मला जर इथे रजिस्टर्ड झाले तर तुम्ही पूर्ण देशभर गव्हर्नमेंटचे जेवढे काही ऑफिसेस असेल, जसं की ग्रामपंचायत, नगरपंचायत, नगर परिषद, जिल्हाधिकारी ऑफिस, जिल्हा परिषद, विभागीय आयुक्त, त्यानंतर गव्हर्नमेंटच्या सेंट्रलमध्ये कॅन कॅन्टोन्मेंट बोर्ड असेल, एअरपोर्ट असेल, भेल company, S A I L company, rail company, H P C L, B P C L या सर्व कंपन्याला तुम्ही वन टाइम इथे रजिस्टर्ड होऊ शकता. आता किती मोठा फायदा आहे, जर या प्रत्येक कंपनीला जर आपल्याला सेपरेट सेपरेट जर रजिस्ट्रेशन करावं लागत असतं तर आपल्याला किती ठिकाणी पैसे द्यावे लागतील, किती लॉग इन I D सांभाळावे लागणार, किती ठिकाणी डॉक्युमेंट अपलोड करावे लागणार आणि एखादा जर TENDER जर आपल्याला शोधायचं असेल तर किती ठिकाणी तुम्हाला रजिस्ट्रेशन करावे लागतील. तर या सगळ्या गोष्टी कमी करण्यासाठी गव्हर्नमेंटने एक चांगलं पोर्टल इथे काढलेलं आहे.
अजून काही प्रश्न असतात की नेमकं या याच्यामध्ये मी काय करायला पाहिजे किंवा कुठला व्यवसाय जर मी याच्यामध्ये जर करू शकलो तर मला त्याच्यातून जास्त अर्निंग होईल आणि मी खूप सोप्या आणि सरळ ज्या काही योजना असतील किंवा सोप्या आणि सरळ जे काही वस्तू असतील, सेवा असतील त्या मी कुठल्या प्रोव्हाइड करू शकतो. तर पॉप्युलर सर्व्हिस ॲज कॅटेगरीजमध्ये सिक्युरिटी मॅनपॉवर, जर तुमच्याकडे मनुष्यबळ पुरवठ्याचे कागदपत्र असतील किंवा मनुष्यबळ पुरवठ्यामध्ये तुम्हाला जर काम करायचं असेल तर सिक्युरिटी मॅनपॉवर आहे, केटरिंग आहे, ह्युमन रिसोर्सेस आहे, क्लाउड आहे, व्हेकल हायरिंग आहे, म्हणजे एखाद्यानं किरायानं जर गाड्या पुरवायचा तुमचा जर व्यवसाय असेल तो तुम्ही देऊ शकता. Three D printing service, advertise, त्यानंतर ए एम सीज आहे, एअर ॲम्ब्युलन्स सर्व्हिस आहे, भरपूर अशा सर्व्हिस आहे. आता मी जे जे काही ऑप्शन दाखवतोय नंतर सुद्धा तुम्ही चेक करू शकता. तुम्हाला जेवढे काही जणांनी मेंबरशिप जॉईन केलेली आहे त्यांना सांगतो की तुम्हाला यापैकी जर एखादी सर्व्हिस आवडली, जास्त जर माहिती पाहिजे असेल तर मला कमेंटमध्ये सुद्धा टाका, मी नक्कीच तुमची प्रोफाईल तिथे ॲड करण्यासाठी तुम्हाला नक्कीच तिथे मदत करेल. वेस्ट मॅनेजमेंट सर्व्हिस असेल, भरपूर आहे ज्यामध्ये तुम्हाला इथे जर तुम्ही एखादी सर्व्हिस ॲड केली तर तुम्हाला ॲटोमॅटिकली गव्हर्नमेंटकडनं तिथनं ऑर्डरसुद्धा जनरेट होऊ शकतात आणि ऑर्डरसुद्धा तुम्हाला तिथून मिळू शकतात. तर नक्कीच तुम्ही या फंक्शनचा, या पोर्टलचा जास्तीत जास्त फायदा घेण्याचा प्रयत्न करा. आजचा आपला मेंबरशिपचा पहिला दिवस होता म्हणून बेसिकपासून सुरुवात करतोय. यानंतरचे व्हिडिओ आपले लॉंग असतील, जेणेकरून तुम्हाला रजिस्ट्रेशनपासून, फायलिंगपासून, एल वनपासून, त्यानंतर बिडिंगपासून सर्वच्या सर्व गोष्टी आपण टप्प्याटप्प्याने शिकणार आहे. तरी जेवढे काही मेंबर्स व्हिडिओ बघताय त्यांना अजून एक माझी जी एक टेक्निक आहे ती तुम्हाला अजून सांगतो की ही ज्यावेळेस तुम्ही ही मेंबरशिप जॉईन केलेली आहे तर एक गोष्ट लक्षात अशी घ्यायची की तुम्हाला तुमचा लॉग इन I D पासवर्डसुद्धा तुम्हाला जनरेट करून ठेवायचा आहे. कारण इथे ज्या गोष्टी तुम्हाला शिकवल्या जातील लगेच तुम्ही त्या तुमच्या लॉग इन I डीला स्वतः चेक करायच्या आहे. या कोर्सेसचा फायदा तुम्हाला दोन पद्धतीने मिळणार आहे. यामध्ये तुम्हाला बाईंग पण आपण शिकवणार आहे आणि सेलिंग पण शिकवणार आहे, त्यामुळे दोन्ही गोष्टी तुम्ही तिथून शिकून घ्यायच्या आहे. आणि अजून एक असं आहे की ज्यांनी ज्यांनी मेंबरशिप आपली जॉईन केलेली आहे त्यांनी TENDER Guru Class ॲपमधून GeM Portal आपलं जे ट्रेनिंग आहे ते ट्रेनिंगसुद्धा जॉईन करून घ्या, जेणेकरून हे टप्प्याटप्प्याने तर चालेलच, पण पॅरलल तुम्हाला ते ट्रेनिंग जर कंपल्सरी जर पूर्णपणे जर झालं तर तुम्हाला ॲटोमॅटिकली बिडिंग करण्याला ते सोपं जाईल. तर नक्कीच तुम्ही ते प्रशिक्षणसुद्धा तिथे जॉईन करण्याचा प्रयत्न करा. आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा आणि आपल्या चॅनलला जास्तीत जास्त उद्योजकांपर्यंत पोहोचवा. धन्यवाद.